कृषी प्रदर्शन दोन हजार चोवीस. आज आपण बारामतीच्या अशोका सीडच्या सीड प्लॉटवर, सीड प्रोडक्शन लाईव्ह प्लॉटवरती आलेलो आहेत. तर हे कंपनीचे प्रतिनिधी आहेत देवेंद्र गांगुर्डे. तसंच आपण आता इथं बघू शकताय अशोका सीडचा हा येलो परी झेंडू. हा जो या झेंडूचं वैशिष्ट्य सांगायचं म्हटलं, झेंडूची झाडाची जी वाढ आहे ही मिडियम पद्धतीने होते. झाडाचा जो फुलाचा जो कलर आहे, फुलाचा कलर एकदम येलो कलर आहे आणि झाडात जी त- आपण अ, जो टॉलरन्स म्हणतो, झाडाचा टॉलरन्स एकदम चांगला असून हा आपण वर्षभर लागवडीसाठी वापरू शकतो. तसंच जर बाकी बघितलं आता तुम्ही, बाकी पण अशोकाचे जे येलोमध्ये हे येलो परी आहे, त्यानंतर ऑरेंजमध्ये जर पाहिजे तर तुम्हाला बजरंगी येईल. त्यानंतर येलोमध्ये परत दुसरा जर पाहिजे तर वेस्पा आहे, परत इ- इकडं स- अ, श्रीगंधा आहे. म्हणजे अशोका ही जी कंपनी, या कंपनीचे झेंडूमध्ये एक अ, पिवळ्यामध्ये तुम्हाला एक एकाहून एक जास्तीत जास्त झेंडूचे वाण भेटतील. तसेच जर समजा तुम्हाला बाकी अशोकाबद्दल जर सांगायचं म्हटलं, अशोकाचा एक तीस दिवसाचा येण येणारा अ, धना आहे, त्या त्याचे नाव आहे सुपर अर्ली थर्टी डेज. तसंच या धन्याचे वैशिष्ट्य सांगायला गेलं म्हणजे हा गावरान टाईपमध्ये आपल्याला दिसतो आणि त्याचं वैशिष्ट्य असं पानं जे ब्लॅकिश कलरमध्ये असतात, ब्लॅकिश कलरमध्ये असून सगळ्यात महत्त्वाचं तो जो आहे तीस दिवस म्हणजे तुम्हाला जर्मिनेशन त्याचे चार ते पाच दिवसात येईल. त्याची जी उगवण क्षमता आहे ती एकदम चांगल्या पद्धती पद्धतीची असून त्याची आपल्याला तीस दिवसात तो कापणीला येईल. कापणी केल्यानंतर तुम्ही त्याची जर समजा तुम्हाला जर ठेवायचं असेल तर त्याच्या दोन ते तीन कापण्या तुम्हाला अल्टरनेट पद्धतीने करू शकता. तसेच एक आपण जर बघायला गेला तर ए एफ फाईव्ह हा जो एक धना आहे हा एक चाळीस दिवसाचा धना आहे. हा सुद्धा अशोकाचा जर समजा तुम्ही पावसाळ्याच्या सुरुवातीला जर लावत असाल तर याच्यावर तुम्हाला स्पॉट वगैरे येणार नाही, धना पिवळा पडणार नाही. म्हणजे असे अशोकाचे धना झाला. त्यानंतर बीन्समध्ये जर सांगायचं गेलं, बीन्समध्ये बेली आहे. बेली ही जी फरशी आहे तुम्ही वेलवर्गीयमध्ये करू शकतात. याची जी अं, शेंग जी आहे, आपण जर समजा मार्क दूरच्या मुंबई किंवा वाशी मार्केटला वगैरे नेत असाल तर या मार्केटला जाताना शेंग जर आपण दोन तीन दिवस जरी ठेवली तरी ती काळी होणार नाही आणि लवचिकता तिचं फॅब्रिक वगैरे एकदम चांगल्या पद्धतीने आहे. म्हणजे पुलावा वगैरे जर आपण बनवत असाल तर त्याच्यात ती एकदम लवचिक आणि एकदम रुचकर लागते. तसं सांगायला गेलं तर मक्यामध्ये तीनशे चौतीस आहे स्वीट कॉर्नमध्ये, बाकी टोमॅटोमध्ये प्रिया आहे. बाकी आता अं, जर भेंडीमध्ये ब- भेंडीची आहे, म्हणजे अशोका ही कंपनी जी आहे महाराष्ट्रात जर आपल्याला चाऱ्यासाठी पाहिजे तर मक्यामध्ये दोनशे दहा नंबरची मक्का आहे, जी आज महाराष्ट्रामध्ये आपल्याला चांगल्या पद्धतीत हे होते. जवळपास ती अक दहा ते अकरा फूट उंच वाढते. उत्पन्नसुद्धा तुम्ही त्या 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 ज्या व्हरायटीज आहे तुम्ही उत्पन्नसुद्धा घेऊ शकतात. तसंच त्याच मक्यामध्ये जर समजा तुम्ही चारा चारा अं, मोरघास वगैरे करत असाल, मोरघाससाठी तुम्हाला दोनशे दहा पण उपयोगी आहे आणि नऊशे नऊ पण मक्का उपयोगी आहे. म्हणजे अशोका ही जी महाराष्ट्र ही अं, भारतातली एक चांगली नावाजलेली कंपनी आहे आणि इथून पुढं ती महाराष्ट्रात चांगल्या पद्धतीने बिझनेस करेल, हेच मी तुम्हाला आणि चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला सांगू इच्छितो. धन्यवाद.